त्याच्यात कांदा, लिंबू, टमाटर टाकलेले मी सगळं भाजीमधनं. तर बाजरीची भाकर घेतली मी आणि बघा.
गरम गरम. तर बघा, मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ही तुरी आहे, ही अख्खी तूर आहे. तर आम्ही ही रात्री भिजत टाकलेली आहे. आता पुढे आम्ही आता सांगणारच आहे. तर ही रात्रभर भिजत टाकलेली आहे. हे बघा, छान भिजल्या गेलेली आहे. ही अख्खी तूर आहे. तर आपण याचं आता काय बनवणार आहे ते मी पुढे दाखवतेच. आता पहिले ही चाळणी आहे, यात हे सगळं चाळून घेते. तर हे बघा, हे तूर मी चाळून घेतले. आता आपल्याला ही निवडायची आहे. यात खडे वगैरे पण असतात. आता ही मम्मी तुम्हाला दाखवणार आहे ही कशी व्यवस्थित काही खडे वगैरे असेल ते एकदा बघून घेईल मम्मी. तर किती छान भिजल्या गेलेली आहे अख्खी तूर. तर बघा, ही तूर आहे. आता ही मम्मी कशी निवडते ते बघा मम्मी.
तर ही रात्री भिजत टाकलेली होती आम्ही. याच्या घुगऱ्या पण बनतात, याची भाजी पण बनते, याचा आपण चना मसाला जसं बनवतो तसं फ्राय पण करून खाऊ शकतो. तर मी आता दोन्ही प्रकार करून तुम्हाला करून दाखवणार आहे. याची भाजी पण बनवून दाखवणार आहे आणि चना मसाल्यासारखं जी घुगऱ्या बनवतो आपण ते थोडं फ्राय पण मी करून दाखवणार आहे तुम्हाला.
आणि बघा मम्मी, जे हे आहे ना, हे असे
ते बारीक बारीक ज्या तूर असतात ना, ते वरती येतात, मग ते काढून टाकावं लागतात. त्या बरोबर नाही वाटत खायला.
कचकच पण लागतं.
हो.
आता ही पूर्ण निसून झाल्यावर मी दाखवते. मम्मीचे निसून झाले. हे बघा, त्यातून हे जे एकदम बारीक बारीक आहे, जे नको आहे आपल्याला, ते मम्मीने यात काढून ठेवलेले. ते छान आता निसून झाली आपली तुरी. ते जे आहे तूर आहे ती आपल्याला उकडवून घ्यायची ना मम्मी?
हो.
हां, तर हे बघा, मी आता कुकरमध्ये ठेवलेली आहे. आपल्याला उकडून घ्यायची ती. गॅस. मम्मी, पाणी किती टाकायचं?
एक ग्लास पाणी टाक.
एक ग्लास. तर मग एक ग्लासाचं मापच घेते मी, उगाच जास्त नको व्हायला. मग म्हणे एकच ग्लास टाकायचं आहे. एक ग्लास पाणी घेते आणि हे बघा, यात टाकते.
आणि मीठ टाक थोडं.
आता मीठ टाकायचं आहे.
म्हणजे शिजताना ते छान लागतील चविष्ट.
हां, एक चम्मच मम्मी.
हा, टाक थोडं. हा, बस बस बस.
बस ना?
म्हणजे लागलं तर आपण मग भाजीमध्ये पण टाकू शकतो नाही का?
घेऊ शकतो. आता हे मिक्स करून घेते. तसं मिक्स होऊन जातं, पण तरी एकदा. तेल वगैरे काही नाही ना मम्मी?
नाही नाही, काहीच नाही.
आता मी हे कुकर किती शिट्ट्या घ्यायच्या मम्मी?
याची 4-5 शिट्ट्या घ्यायच्या.
ओके, चालेल. आता मी शिट्ट्या झाकण लावते कुकरचं. आता आपल्याला शिट्ट्या निदान 4-5 तरी घ्यायच्या आहे. आता छान शिट्ट्या होतील तोपर्यंत मी सगळी तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तरी बघा, शिट्टी होते.
तर आम्ही आज ते तुरची जी भिजवलेली होती तूर, म्हणजे कच्ची तूर भिजवली रात्री आणि ती साफसूफ करून सकाळी कुकरमध्ये शिजवली. आता त्याचे दोन प्रकार आहे, मी त्याची भाजी पण करून दाखवणार आहे आणि ते आपण चना मसाला जसं खातो तसं ते पण मी करून दाखवणार आहे. कांदा, लिंबू, चाट मसाला वगैरे असं आपण सुक्कं नाश्त्याला पण खाऊ शकतो. तर तुम्ही मला विचाराल, काकू ह्या कुठं मिळतात? तर ह्या किराणा दुकानमध्ये मिळतात, पण इथं मिळतात का ते मला माहीत नाही. पण मी गावावरून आणलेलं आहे बऱ्हाणपूरवरनं, कारण मी काश्मीरला ज्यावेळेस गेली <clears throat> त्यावेळेस माझ्या दिराला मी सांगितलं का मला 2-3 किलो तुरी घेऊन ये, कारण मी नेहमी हे प्रकार करत असते, माझ्या मुलांना खाऊ घालत असते. तर मी त्यावेळेस तर 2 किलो आणल्या होत्या, त्याची किंमत होती तेव्हा 80 रुपये किलो. तर माझ्या दिराने मला 2 किलो आणून दिल्या होत्या. मग मी त्यात सांभाळून ठेवते, कीड वगैरे लागू नये त्याच्यासाठी मी त्याच्यात औषधाची पुडी नाही त्याच्या गोळ्या वगैरे येतात गावात ठेवल्या त्या ठेवून देते आणि त्या वर्षभर पुरवते मी. थोडी थोडी पाव किलो जरी टाकली तरी भरपूर होती ती भाजी पण होती त्याची आणि त्याची आपण चाट मसाल्यामध्ये आपण टाकून खाऊ पण शकतो. तर मला एक कमेंट अशी आली होती की मठाची डाळ म्हणजे काय? तर मठाची डाळ आपण मी तुम्हाला दाखवते मठाची डाळ काय असते ते. आणि मनीषा तो डब्बा मठाची डाळीचा.
हा, म्हणजे खूप जणांना प्रश्न होता का मटाची डाळ कशी असते, तर आता मम्मीला म्हटलं तू ते पण दाखवून दे. कालची जी रेसिपी झाली आपण डाळी मिक्स होत्या त्या तीन हातात घे ना. अरे बघा तुम्ही बघा आता.
तर बघा ही मठाची डाळ, ही मठाची डाळ आपली उसळ असते, मटकी असते, त्याच्यापासून तयार केलेली असते. तर लोक म्हणतात, कमेंट करतात ना काही काही मुली माझ्या का काकू मावशी मठाची डाळ म्हणजे काय असतं? तर बघा ही मठाची डाळ आहे, चवळीची पण डाळ असते.
तर हां, आता ही खूप जणांनी रिप्लाय पण एकमेकांना त्यांनी दिला पण का मटकीच असते. तर ही मठाची डाळ आहे. तर आता तुम्हाला कमेंटचं उत्तर मिळालं असेल मठाची डाळ कशाला म्हणता. आणि अजून काही नाही, आता पुढे तर आता मी तयारी दाखवतेच तुम्हाला. जेही आपल्याला तूरचं हे करायचं आहे, आता साहित्य रेडी आहे. तर आता मम्मी तुम्हाला दाखवेल का काय काय रेडी. तर मम्मी हे घे.
हो, आता मला भाजी बनवायची आहे. तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आम्ही कुकर बंद करतो आणि ती काय वाफ गेल्यानंतर ती काढून मग मी तुम्हाला दाखवते.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
तर आजचा विषय खूप छान आहे, पण ते गावाकडचा प्रकार आहे. तर तुम्हाला दाखवलंच, रात्री भिजत टाकली, त्याच्यानंतर त्याच्या 4-5 शिट्ट्या घेतल्या, शिट्ट्याही झालेल्या आहेत. तुम्हाला वाटत असेल का तर तुम्हाला टायटल कळालंच असेल आजची रेसिपी काय, तर तुम्ही बघितलंच ते सगळं आपल्या शिट्ट्या झालेल्या आहे घेऊन. तर तुम्हाला वाटत असेल का आधी आम्ही का ते दाखवलं, म्हटलं आधी त्या शिट्ट्या वगैरे घेऊन घेऊ, मग आपण छान परिचय आपला जो आहे तो नेहमीप्रमाणे नाही का ते बोलू. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते तुम्हाला मम्मी आता प्रथम दाखवेल. चला मग
चला.
इथे रेडी आहे सामान.
हे ग्रेव्हीसाठी आहे मसाला. आणि जे आपण चना मसाल्यासारखं बनवतो, खातो, ते त्याच्यासाठी हा मसाला आहे. आणि हा ग्रेव्ही जेव्हा आपल्याला भाजी बनवायची पातळ म्हणजे मसाला फ्राय, तर ते याचं मी दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, मम्मी जो चना मसाला बनवणार आहे त्याच्यासाठी मम्मीने टमाटे कापले आहे, हे कांदे आहे, कोथिंबीर आणि आपल्याला लिंबू लागणार आहे.
कोथिंबीर आहे, लिंबू. हो.
हा चाट मसाला आहे, खूप सुंदर लागतं ते. आणि आता हे जे आपले आवडीचे मसाले आहे, मिरची, एव्हरेस्ट, हळद, मीठ चवीनुसार. आणि हा तुम्हाला माहितीच आहे, मम्मी मसाला करून ठेवत असते ओला आपला, हा तो आहे. आता आपण करायला घेऊ आणि मी दाखवते. किती छान आपले शिजल्या गेलेले तुरीचे दाणे जे आहे बघा, वाफ निघते. आणि हे बघा आता शिजून झाल्यावर ते कसे दिसतात हे बघा, तुम्हाला दाखवते मी एक. हे बघा, नॉर्मल असं होईपर्यंत आपल्याला शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर आता मी हे कटोऱ्यात काढून ठेवते. आपल्याला ग्रेव्ही करायची आहे आणि काही चना मसाला करायचा आहे. तुम्हाला असेल आतापर्यंत आपण जे चणे असतात त्याचेच आपण चना मसाला खाल्लाय, पण तुम्हाला चकित व्हाल तुम्ही, याचं इतकं सुंदर अप्रतिम लागतं ना चणे मसाले, एकदम मस्त लागतो. वाफ निघते. आता मम्मी ग्रेव्हीला घेते, ती आता भाजी बघू आपण.
मी आता तेल टाकते ग्रेव्ही भाजी बनवण्यासाठी. हा
हा, ही आपल्याला आता प्रथम ग्रेव्ही करायची आहे.
हो,
याला काय म्हणतात, घुगऱ्या,
घुगऱ्या नाही घुगऱ्या.
घुगऱ्या. <laughs>
तर हा मी आपला घरी बनवलेला काळा मसाला आहे. अद्रक लसूण हे नेहमी मसाला टाकलेला आहे. आता आता ज्या ज्या मसाले टाकते ॲड करते ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम आता ही लाल मिरची बघा, हा एव्हरेस्ट मीठ मसाला आणि थोडासा घरगुती जो काळा मसाला केलेला असतो आपण तो थोडासा टाकते मी. हळद आणि मीठ जे आहे ते मी चवीनुसार नंतर टाकणार आहे. हे चांगलं मस्त आपण जे काळ्या मसाल्याच्या भाज्या बनवतो ते मस्त फ्राय करून घ्यायचे.
याला येसूर वगैरे टाकायचं आहे.
नाही नाही, ही काय दोन तीन जणांची भाजी आहे आणि मसाला आहे ना आपल्याकडं.
हा.
ज्यावेळेस आपण जास्त नॉनव्हेज वगैरे करतो त्याच्यात ते सूर टाकलं चालेल, जे आपण मिसळ बनवतो ती तेव्हा टाकलं तर चालेल. तर बघा
तेल सुटले मस्त.
आता ही जी तूर आहे मी शिजवलेली, थोडं मीठ टाकून शिजवलेली, आपल्याला चवीनुसार मीठ टाकावंच लागेल. यातली मी आता अर्धी काढून घेते आणि अर्धीच भाजीसाठी ठेवते. तर मी प्लेटमध्ये काढून ठेवते, नाही तर मी यातच ठेवते. टाकलं होतं थोडंसं मीठ टाकलं ना तर ते पाणी ते आता आहे ना ते त्यातच ठेवते मी. जे आपल्याला चाट मसाल्याबरोबर खायचं आहे चना मसाल्यासारखं, तर मी थोडंसं काढून ठेवते आणि थोडंसं टाकते भाजीला.
हे असं खूप खातो, साईला फार आवडतं हे. तर बघा
ही ग्रेव्हीला एवढी मम्मी टाकले आता.
हो, खूप छान लागते याची भाजी. तुम्ही कधी गावाकडे गेले जळगाव भुसावळच्या साईडला तर तुम्ही कधी पण 1-2 किलो विकत आणा तूर आणि ही भाजी करून बघा, इतकी सुंदर लागते. भातात पण खाऊ शकतो आपण हिला.
तर आपल्याला किती ग्रेव्ही करायची आहे त्यावर डिपेंड आहे. तुम्ही पातळ थोडंसं, मम्मीने आता कोमट पाणी टाकले तर थोडंसं टाकते अजून.
हो, मग थोडं शिजलं ना तर मग त्याचा जो अर्क राहतो तो यात गेला पाहिजे ना.
अर्क
की छान बघा किती छान दिसते. तर थोडंसं मीठ टाकते मी नॉर्मल, कारण मीठ याचा थोडा शिजवताना जे थोडं मीठ टाकलेलं आहे ना त्याचा ते रस्सा जो आहे तो मी काही काढलेला नाही आहे.
शिजवताना त्याचा जो पाणी उरलं होतं त्यात यूज केला मम्मीने. आता झाकण ठेवू आणि थोडंसं वाफवून घेऊ, कारण की शिजले आपले व्यवस्थित होऊन जाईल.
हो, किती छान दिसते. आता उकळती भाजी, थोडीशी उकळल्यानंतर झाली का मग मी वरतून कोथिंबीर टाकेल. आता जर कोथिंबीर टाकली तर एकदम त्यातनं गरम नाही आणि ती चांगली दिसत नाही. मग भाजी झाल्यानंतर मी तिच्यावर कोथिंबीर टाकेल, मग मी परत तुम्हाला दाखवते.
मस्त छान उकळी येते.
बघा झाकण ठेव, मी पॅन ठेवलेलं आहे गॅसवर, आता गरम होतं इथे.
आता आपण झाकण ठेवूया.
तेल टाकते, त्यात पाणी थोडंसं ना जळू देते पाणी. तर बघा मी आता तेल टाकते यात.
तेल टाकलंय,
हो, तर तेल टाकल्यानंतर हे लगेच टाकून द्यायचे त्यात. तेल टाकल्यानंतर हे आपण हे टाकायचं आहे त्यात तुरी त्यातनं वरती ही मिरची टाकायची, थोडीशी टाकायची कारण ती जळून जाईल, त्याच्याकरता मी वरतून टाकलेली. थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ टाकते मी फक्त. त्याच्यात हळद वगैरे काहीच टाकायची नसते, फक्त लाल मिरची टाकायची असते. मग हे काढल्यानंतर आपण कांदा, लिंबू, टमाटर, कोथिंबीर हे सगळं आपण वरतून टाकून खायचं.
ते घेणारच आहे. गरम गरम पावसाळ्यात टाइमपास छान आहे ना मम्मी हे?
हो,
आहा, मस्त गरम.
असे खूप छान लागते खाताना.
आणि लगेच असं काही जास्त वेळ काही शिजवायचं ना राहत, फ्राय पण होऊन जातं ते.
नाही शिजवलेलं असतं ना ते, फ्राय करायचं असतं ना आपल्याला फक्त. तर झालं आता आपली भाजी इकडं होतीये, इकडे हे पण झालेलं आहे.
झालं. इकडे ग्रेव्ही होतीये.
काय एका भाजीचे दोन भाग झालेले आहे, 2 in 1 बोलतात त्याला, तसा प्रकार झालेला आहे हा.
प्रकार. इकडे एकदा हे करून दाखवते, झाकण काढते बघा, छान उकळी येते.
एक दोन उकळी घेऊन यायची आणि म्हणजे कसं त्याचा अर्क त्याच्यावर उतरतो, तोपर्यंत पुढचं दाखवते.
तर मी ह्या घुगऱ्या काढलेल्या आहे. मला जेवढ्या खायच्या तेवढ्याच मी काढलेल्या आहे, बाकीच्या मी साईसाठी ठेवलेल्या आहे. तर हे कशा खायच्या ती पद्धत मी आता तुम्हाला दाखवते. तर बघा, ह्या घुगऱ्या आता मी एकत्र करून घेते. तर जेवढ्या मला लागतील ना तेवढ्याच खाते मी. बाहेर खूप पाऊस येतोय, मस्त असं वाटतं केव्हा खाऊ.
गरम गरम.
गरम गरम. बघा, हा कांदा आपल्याला जेवढा लागेल तेवढा, हे टमाटर, हे कोथिंबीर.
तुम्हाला वाटत असेल का, काही काळं दिसतंय, हे जळायला नाहीये, फक्त फ्रायच केलेलं आहे आपण.
नाही, कलर त्याचा तसा होतो ना, खूप दिवसापूर्वीचे आहे ना, ते आता वर्ष होईल ना त्याला.
आणि जेवढ्या जुन्या होतात तेवढ्या त्या
आणि हे बघा, हे लिंबू पिळते मी.
छान लागतात. नाही, आता लिंबू मस्त, आहा, तोंडाला पाणी आलं. गावठी तुरी.
गावठीच तूर आहे ना मग ती.
हा, हे बघा आता हे चाट मसाला आपला टाकला जातोय.
हा चाट मसाला टाकते. मी जे बनवले चणा चटपट्यासारखं खायला.
<laughs> आणलं आणि मम्मीला आता टेस्ट देते.
आता खूप पाऊस येतोय बाहेर, मस्त.
घे मस्त, आता तू खाऊन टेस्ट सगळ्यांना सांग कसे झाले.
हो, तर सगळं मिक्स करते मी. तुम्ही हा प्रकार नक्की करून बघा. का काकूंनी खूप छान आम्हाला शिकवलंय, खूप छान रेसिपी दाखवली. तुमचा सगळ्यांचा मला प्रतिसाद खूप मिळतोय. मी जर एक दिवस जर तुम्हाला दिसली नाही रेसिपी करताना तर तुम्ही लगेच निशाला बोलतात काकू दिसत नाही, काकू दिसत नाही. तर मी मला जसं जसं जमेल तसं तसं ॲडजस्टमेंट करून मी तुम्हाला या रेसिपी दाखवत असते.
तर आता मम्मी टेस्ट घेते.
तर चला, खूप छान. याच्यात कैरी कापून जरी टाकली ना तरी खूप छान वाटेल.
आणि आता बाहेर पाऊस पण पडतोय, हे गरम गरम खायला ही वेगळीच मजा आहे आपली. आणि लहान मुलांना पण खूप आवडेल हे, चना चटपटासारखंच एकदम नाही का,
बिना आपण तिखट पण करू शकतो लहान मुलांसाठी. खूप छान. धनिशा एक घास खा.
खाते. <laughs> मी टेस्ट घेते. मस्त छान. खाऊन दाखवते आणि पुढे दाखवते.
जी मी रेसिपी बनवली दाखवली तुम्हाला ग्रेव्ही भाजीची. चल तनिषा मला आणून देतं वाढून. तू बाजरीची भाकर बनवलेली आहे ताईनी, एकदम मस्त गरम गरम.
तर आता मम्मीचं जे चटपट आहे मस्त खाऊन झालेलं आहे.
हो
आता मम्मीला मी मस्त छान वाढून देते. आता ते ग्रेव्ही दाखवेल मम्मी मस्त.
हो.
हां, तर बघा मम्मीला छान असं ग्रेव्हीचं छान ताट तयार केलेलं आहे. जे आपण ग्रेव्ही केली आहे, पातळ भाजी.
चल तर निशा, आता मी तो मसाला मला खाऊन झालेला आहे मस्त चना मसाला.
<laughs>
आता हे दे मला आणि जेवण केल्यानंतर गोळा खाऊन माझी झोपण्याची वेळ झालेली आहे.
तर हे बघा आता मम्मी याची टेस्ट घेऊन दाखवणार आहे. छान अशी ताई भाकर केली ताईने, आम्ही भाज्या आज केलेल्या आहे. तर हे बघा मस्त कांदा, इथे टमाटर, लिंबू आणि इथे आता छान अशी ग्रेव्ही आहे. आता मम्मी तुम्ही याच्यात चपाती पण खाऊ शकतात आणि भातासोबत पण अप्रतिम लागेल.
हो.
आता कशी मम्मी मस्त जेवण करते ग माझी लाडूबाई. आज मम्मी जरा लेटच आली मार्केटवरून, तर मम्मीला खूप भूक लागून गेली. मम्मीला म्हटलं तू नाश्ता करूच नको, आज डायरेक्टली जेवणच कर म्हटलं.
तर मी आता जेवणच करते ना. लिंबूच्या बिया पडल्यात त्याच्यात, कांदा, लिंबू, टमाटर टाकलेले मी सगळं भाजीमधनं. तर बाजरीची भाकर घेतली मी आणि बघा
गरम गरम.
अप्रतिम.
एक आपण जेव्हा रेसिपी एक आनंदच असा वेगळा असतो आपल्याला, आपणच बनवायचं आणि आपण खायचं, तर खरंच सिरियसली आनंद एक वेगळाच असतो की आपल्या हाताने ही
तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खरंच आवडेल. कधी कधी कंटाळा येतो आपल्याला दुसरे कडधान्य खाऊन खाऊन. ही नवीन रेसिपी होती गावाकडची, म्हणून मी तुम्हाला दाखवलेली आहे का तुम्ही आवर्जून ही रेसिपी कराल आणि कुठून तरी शोधून काढाल या तुरी आणि घरी करायलाच तुम्ही.
<laughs> तर तो मम्मी तुम्हाला सांगितलंच का ह्या तुरी कुठे मिळतात, आता ते गावाकडेच मिळतात, कारण की मम्मी तिकडनंच घेऊन येते. जर तुम्हाला इथे मिळाल्या कुठेही तर तुम्ही आणून तुम्ही करू शकता. तर आता मम्मी छान जेवण करतेय, मम्मीचं जेवण होऊन जाऊ द्या, मम्मी बोलते. आज कोणी शूट करायला नाही म्हणून आपला हे लावलेलं आहे, स्टँड लावलंय.
आमची धावपळ होती एकदम. हा, धावपळ होती.
तर मम्मीचं छान आज दोन प्रकारचे मम्मीने बघा तुम्हाला ग्रेव्ही दाखवली, म्हणजे तुरीच्या दाण्याची पातळ भाजी दाखवली आणि एक छान चटपटा दाखवला, म्हणजे तो तुरीचाच दाखवला.
हो.
तर खूप छान मस्त टेस्टी झालं, मी पण थोडंसं खाल्लं आणि मम्मीचंही छान जेवण झालंय. मग मम्मी मस्त चुरून बिरून मस्त भाकर खाल्ली आणि मम्मीला भाकरच लागते सकाळी, म्हणजे एक टाइम तरी भाकर खाते मम्मी.
ज्वारीची भाकर खातो आम्ही. थोडीशी बाजरी आणि ज्वारी मिक्स करून खाते, बीपी शुगर असल्यामुळे, पण एक टाइम तरी ज्वारी खायलाच पाहिजे.
हा, तर तुम्हाला बघा कमेंट्समध्ये बघा तुम्हाला मटकी आता कळालीच आहे आणि परत मसालाही मम्मीने अनेक वेळा सांगितलेला आहे. मम्मी परत एक सुका मसाला आहे जो तो 15 दिवसासाठी कसा टिकवून ठेवायचा तोही मम्मी दाखवणारच आहे. जेव्हा मम्मीला थोडासा वेळ भेटेल तेव्हा दाखवणारच आहे. तो एक वेगळ्या प्रकारचा मम्मी करून ठेवते, तोही दाखवणार आहे.
हो.
तर छान होती आज गावाकडची रेसिपी ही.
तुम्हाला कुठेही, मी जसं सांगितल्याप्रमाणे कुठेही भेटली तर तुम्ही खरंच म्हणजे भेटली तरी 5 किलो घेऊन या.
5 किलो का 1 किलो आणली तरी चालेल, 1 किलो भरपूर ठेवतात.
हा मम्मी, कारण की वर्षभराची मम्मी पण आणून ठेवते ना 2-3 किलो, तर छान त्याच्यात काही असेल कीड वगैरे नको लागायला म्हणून त्यात मम्मी पुडी किंवा मग औषध वगैरे टाकून ठेवते, त्याच्याने करून आळी नको लागायला, काही नको लागायला. तर आज छान मस्त रेसिपी झाली, मस्त झणझणीत अशी भाजी झालेली आपली आणि मस्त मेनू पण होता आज गावाकडचा. तर छान मम्मीचं जेवण पण झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
बाय.